श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुढीपाडवा आणि या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. त्यासोबतच तुळशी मातेला आपल्याला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याला सुद्धा एक वस्तू लावायची आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. उद्या सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये 5 वस्तू टाकू शकता किंवा या 5 पैकी कोणतीही एक वस्तू टाकू शकता. पहिली वस्तू आहे ती म्हणजे तुम्हाला थोडंसं गंगाजल या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे तुम्हाला कडुनिंबाची पाने तर ही सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. आपल्या शरीराला थंडावा देणारी ही कडुनिंबाची पाने असतात. कडुनिंबामध्ये औषधी गुणधर्म सुद्धा आहेत, तसेच नकारात्मकता नष्ट करण्याची शक्ती सुद्धा आहे. कडुनिंब हा सुद्धा एक दैवी वृक्ष आहे. बघा, देवीच्या पूजेमध्ये सुद्धा कडुनिंबाच्या पानांचा वापर केला जातो. तर अशी ही कडुनिंबाची पाने आवर्जून आपल्याला गुढीपाडव्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची असते. यानंतर आहे ते म्हणजे चिमूटभर हळद, थोडासा कापूर, तर या गोष्टी सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. थोडंसं गुलाबजल सुद्धा टाकू शकता. काहीच नाही जमले तरी कडुनिंबाची पाने आवर्जून टाका. यानंतर तुम्ही जेव्हा सूर्य उगवल्यानंतर तुळशीची पूजा करणार तर त्यावेळेला आपल्याला तुळशी मातेला उद्याच्या शुभ मुहूर्तावरती आवर्जून 2 वस्तू अर्पण करायच्या आहेत. आपण तुळशीला दररोज जल तर अर्पण करतच असतो, परंतु पाणी अर्पण करण्याबरोबरच आपल्याला चमचाभर कच्चे दूध, बघा तापवलेले दूध न घेता आपल्याला कच्चे दूधच घ्यायचे आहे. चमचाभर कच्चे दूध आणि तुम्हाला चिमूटभर हळद ही तुळशी मातेला अर्पण करायची आहे. हळद जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा आपला गुरुग्रह जो आहे तर तो सुद्धा मजबूत होतो. तसेच हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करते आणि तुळस जी आहे तर ती माता लक्ष्मीचेच एक रूप आहे. त्याप्रमाणेच तुळस जी आहे तर ती विष्णुप्रिय आहे. श्रीहरी विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती तुळशीला कच्चे दूध आणि हळद अर्पण करायचं आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची जी तिन्ही सांजेची वेळ आहे तर या वेळेला तुळशी मातेजवळ एक दिवा लावायचा आहे. तुम्ही जर मातीचा दिवा लावला तर मातीचा दिवा हा अतिशय शुभ मानला जातो. शक्य असेल तर मातीचा दिवा घ्या. यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे आणि वातीची दिशा उत्तर दिशेला करायची आहे. दिवा ठेवताना दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तुळशी मातेजवळ असा तुपाचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला 2 लवंगा तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत.
ह्या लवंगा फूल असलेल्या असाव्यात आणि आपल्याला या दिव्यामध्ये लक्ष्मी मातेचं स्मरण करून तुमची जी आर्थिक समस्या आहे तर ती बोलून आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करून ह्या लवंगा दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. हा दिवा तुळशी मातेजवळ प्रज्वलित केल्यानंतर जेव्हा हा दिवा विजेल तर तेव्हा उचलून तुम्हाला तो घरामध्ये ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी यातील लवंगा आणि वात एखाद्या झाडाखाली मातीमध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि दिवा स्वच्छ करून तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे आवर्जून तुळशी मातेजवळ दिवासुद्धा आपल्याला एक लावायचा आहे. यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाला सुद्धा एक वस्तू लावायची आहे. आपल्या घरामध्ये येणारी सकारात्मक ऊर्जा असेल किंवा नकारात्मकता असेल तर ती मुख्य दारातूनच आतमध्ये येत असते. त्यामुळे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आपल्याला मुख्य दरवाजाला उंबरठ्याला हळदीचे लेपन सुद्धा करायचे आहे आणि मुख्य दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक सुद्धा काढायचे आहे. स्वस्तिक काढताना ते ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने काढा आणि यासोबतच मुख्य दरवाजाला अजून एक वस्तू लावायची आहे. ती वस्तू म्हणजे आपल्याला आंब्याच्या पानांचे तोरण लावायचे आहे. आंब्यांची 11 पाने घ्या, त्यामध्ये झेंडूची फुले घाला आणि तोरण बनवा. या आंब्याच्या पानांवरती कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. याचा सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ आहे की हे तोरण कसे बनवावे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि त्याप्रमाणे तोरण करून आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. यामुळे काय होणार आहे तर आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होईल. आंब्याच्या पानांना सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये धार्मिक विधींमध्ये महत्त्वाचे स्थान दिले जाते. त्यामुळे तुम्ही या आंब्याच्या पानांचे तोरण नक्की उद्या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्या मुख्य दरवाजाला लावू शकता. 4 ते 5 दिवस ही पाने चांगली राहतात. यानंतर जेव्हा ही पाने सुकतील तर तेव्हा तुम्ही हे तोरण काढून एखाद्या झाडाखाली मातीमध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आंब्याच्या पानांचे तोरण आपण दरवाजाला लावू शकतो. त्याप्रमाणेच गुढीपाडव्याचा आपण जो स्वयंपाक करतो तर यातील पहिली पोळी जी आहे तर ती आपल्याला गाईसाठी खायला द्यायची आहे. पहिली पोळी त्यावरती भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि गुळाचा खडा, तर असा गोग्रास आपल्याला गाईला द्यायचा आहे. यामुळे 33 कोटी देवतांचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात.